मला मुख... उपमुख्यमंत्री पदावरून मुक्त करा देवेंद्र फडणवीसांची भाजप नेतृत्वाला विनंती आता मला विधानसभेसाठी पूर्णपणे उतरायचे आहे मला सरकारकडून मोकळं करावं अशी विनंती मी नेतृत्वाकडे करणार आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत भाजपच्या कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घातलं जो पराभव झाला त्याची जबाबदारी माझी आहे सर्व जबाबदारी देवेंद्र फडणवीस स्वीकारत आहे आता सवे साथी मला विधानसभेसाठी पूर्णपणे आहे मला सरकारमधून मोकळं करावं अशी मी विनंती करणार आहे बाहेर राहिलो तरी मी काम करेन पण मला आता पूर्णवेळी विधानसभेकडे लक्ष केंद्रित करायचं आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ते मुंबईमध्ये बोलत होते लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये भाजपला जोरदार फटका बसला महाविकास आघाडीने जोरदार मुसंडी भारत यश मिळवलं एकोणीस जागांवर समाधान मानावं लागलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत बावीस जागांवर यश मिळवणाऱ्या भाजपला फक्त नऊ जागांवर विजय मिळवता आला लोकसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात अपेक्षित यश मिळालं नाही याची कबुली दिली यावेळी बोलताना त्यांनी महाराष्ट्रात भाजपच्या पराभवाची कारणं सांगितली एकूणच या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून कार्यकर्त्यांनी उत्तम काम केलेलं आहे आमच्या प्रदेश अध्यक्षांनी प्रचंड मेहनत या ठिकाणी केली प्रचंड फिरले खालपर्यंत जाऊन कार्यकर्त्यांना ऑर्गनाईज करण्याचं काम हे अध्यक्षांनी चांगल्या प्रकारे केलं मुंबईमध्ये मुंबईच्या अध्यक्षांनी स्वतः लक्ष घालून खालपर्यंत पार्टी ऍक्टिव्हेट केली त्यामुळे जरी आम्हाला जागा कमी पडल्या असल्या तरी देखील मी दोन्ही अध्यक्षांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलं आहे आणि मुळातच शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेली आहे ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल ज्या काही जागा कमी आल्या असतील याची सगळी जबाबदारी ही माझी आहे ती मी स्वीकारतो मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहेत त्यामुळे हा जो हो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेडबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतो आहे आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचं आहे त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी जेणेकरून ज्या काही कमतरता राहिल्या आहेत त्या कमतरता पूर्ण करण्याच्या दृष्टीने मला माझा पूर्ण वेध देता येईल अर्थात बाहेर राहिलो तरी सरकारमध्ये जे काही आम्हाला करायचं आहे ते आमची टीम करेल त्यांच्या सोबत मी असणारच आहे या संदर्भात लवकरच पक्षाच्या वरिष्ठांना मी भेटणार आहे आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते जे सांगतील त्यानुसार पुढची कारवाई मी करेन बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी मुंबई